बीडचा खासदार कोण होणार ह्याची उत्सुकता शहरासह गावखेड्यातील सर्व सामान्य मतदारांना लागलेली आहे. आता ही उत्सुकता अवघ्या चार दिवसावरच कळणार आहे की बीडचा खासदार कोण होऊ शकतो. परंतु बीड लोकसभेची जर निवडणूक पाहिली तर ह्या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहण्यास मिळाला आहे. तर ह्या निवडणुकीमध्ये महायुतीकडून पंकजा मुंडे तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. ह्या दोन्ही उमेदवारासाठी कुठल्या विधानसभा मतदारसंघातून जमेची बाजू असू शकते हेच आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर हा व्हिडिओ आमच्या गावगाडा यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि आपले कमेंट बॉक्समध्ये मत व्यक्त करा. तर बीड लोकसभेमध्ये महायुतीकडून उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांची एक जर जमेची बाजू पाहिली तर आष्टी आणि परळी लोकसभा मतदारसंघ आहे. कारण आष्टी मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर ह्या ठिकाणी सुरेश धस हे पंकजा मुंडे यांच्या बाजूने भक्कमपणे राहिल्याचे पाहण्यास मिळाले आहे. पंकजा मुंडेंना जास्तीत जास्त मत आष्टी मतदारसंघातून कशा प्रकारे मिळेल ह्याकरता सुरेश धस यांनी अतिशय प्रामाणिकतेने प्रयत्न केल्याचे बोलले जात आहे. ह्या मतदारसंघामध्ये सुरेश धस यांचं चांगलंच वर्चस्व असल्याचे देखील बोलले जात आहे. आष्टी मतदारसंघातून जर पंकजा मुंडे यांना लीड जर मिळाली तर ही लीड सुरेश धस यांच्या प्रयत्नामुळे मिळाली असल्याचे देखील बोलले जात आहे. ह्यामुळे आष्टी मतदारसंघावर पंकजा मुंडे यांचं संपूर्ण भवितव्य असल्याचे देखील बोलले जात आहे. तर दुसरा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर परळी परळी ह्या ठिकाणी देखील धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांच्या बाजूने भक्कमपणे उभे राहिलेले आहेत. धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असल्यामुळे जेवढी पंकजा मुंडे यांच्या अस्तित्वाची लढाई आहे तितकीच धनंजय मुंडेंची देखील अस्तित्वाची लढाई असल्यामुळे परळी ह्या मतदारसंघामधून पंकजा मुंडेंना भरघोस अशी लीड मिळणार आहे. पंकजा मुंडे जर आष्टी आणि परळी ह्या दोन्ही मतदारसंघामधून लीड घेऊन जर विजय झाल्या तर ह्या विजयाची किंग मेकर म्हणून धनंजय मुंडे हे नक्कीच असणार आहेत. आणि मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष झाल्यामुळे जेवढ्या पद्धतीने मराठा मतदार एक गट्टा झाले आहे तितकेच ओबीसी मतदार देखील एक गट्टा करण्यामध्ये धनंजय मुंडे यांना प्रयत्न आलेले आहे. तर राहिलेले काही नेते मंडळी आहेत त्यांनी इतर समाजातील मतदान हे पंकजा मुंडेंच्या पारड्यात कसे पडेल ह्याच्यासाठी देखील प्रयत्न केल्याचे बोलले जात आहे. तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं जर विचार केला तर बजरंग सोनवणे यांना बीड आणि गेवराईतून कशा प्रकारे फायदा होऊ शकतो, तर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष झाल्यामुळे बीड आणि गेवराई ह्या दोन मतदारसंघामध्ये मराठा मतदान खूप मोठ्या संख्येने असल्यामुळे हे जे मराठा मतदान आहे ते बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे उभे राहिले असल्याचे चित्र आपल्याला ह्या बीड लोकसभेमध्ये पाहण्यास मिळाले आहे. ह्या बीड लोकसभेची निवडणूक अतिशय अटीतटीची आणि जातीपातीच्या राजकारणावर झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. गेवराई आणि बीड मतदारसंघातून बजरंग सोनवणेला किती लीड मिळते, मिळालेली जी लीड आहे ती आष्टी आणि परळी मतदारसंघातून जी पंकजा मुंडेंना लीड मिळेल ती लीड तुटू शकते का? जर मराठा मतदार बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे जर भक्कमपणे उभा राहिलेला असेल आणि मराठा समाजातील मताचं जर विभाजन करण्यामध्ये पंकजा मुंडे यांच्या बाजूने असलेले काही राजकीय नेत्यांना अपयश जर आलं तर नक्कीच बजरंग सोनवणेचा देखील विजय होऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. बीड आणि गेवराईचा जर विचार केला तर नेते मंडळीपेक्षा ही निवडणूक काही सर्वसामान्य मतदारांनीच हातात घेतल्याचे देखील बोलले जात आहे. त्यामुळे बजरंग सोनवणेंचं विजयाचं भवितव्य जे आहे ते सर्व बीड आणि गेवराई मतदारसंघावरच अवलंबून आहे. या दोन मतदारसंघामधून जरांगे फॅक्टरचा फायदा कितपत बजरंग सोनवणेंना होतो हेच आपल्याला आता येत्या चार तारखेला पाहायचं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.